नमस्कार गाववाल्यांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या गणपतीच्या दुसऱ्या ब्लॉग दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. तर बघूयात आता जेवण काय बनवत लागलं. सगळं जेवण तर रेडी आहे. आता भाकरी बनवून घेतल्यात, ते तुम्हाला दाखव. मित्रांनो बघू शकता मम्मी भाकरी बनवत आहेत,
आज चौकाजवळ
बघू शकता. आज मम्मीसांचा ऋषींचा उपवास आहे, म्हणून त्या राती चां रात्री कोण सांग
रात्याच्या भाकरी.
हा रात्याच्या भाकरी, राती तांदळांच्या भाकरी. आणि बघू शकता कशा वाल्यांनो बघू शकता हिने त्यातले कपडे धुवायला. गणपती जर जेला दहा वाजता तरी हिचं कपडे धुपत नाही. तर गाववाल्यांनो बघू शकता आमची दीदी आलेली आहे. दीदी तू कुठल्या गावाची आहे ते सांग ना.
चीन टपाक डमडम.
अरे तू दीदी, अरे तुझ्या गावाचं नाव सांग, इकडे बघ लवकर, नाही तर सगळा टाकीन बघ. त्यांच्या गाव गावाचं नाव सांग.
वलपडा.
तर दीदी आमची वलपाडा गावावरून आली, म्हणजे एक पाय टाकल्यावर वलपाडा गाव येतो. आणि इथे बघू शकता आदिनाथ पाटील फावडगिरी नको करतो. तर गाववाल्यांना तुम्ही बघू शकता, तर अर्धी कंठी आहे आणि अर्धा हार आहे.
गावाला
तर कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हरलो.
हरे कृष्ण मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
चालू आहे का कोण कधी येणार आहे?
तर आमची दीदी उद्या येणार आहे बागुजबाई. तर यांचं दीड दिवसाचा गणपती आहे, ते गेल्यावर येईल ती.
तू कधी येशील?
मी पण उद्या येईन.
हा मग आज काय ऋषी
उद्या. आज उद्या.
आज गेल्या जेवाला
पंचमीचा उपास खूप जास्त मोठा हार बनवू नका. तो दीदीनी बघा केवढा मोठा हार बनवलेला आहे आणि बचाक बाहेर केलेला आहे.
लांब लचक केला.
किती दिवस आहे?
आ, दीदी तू किती दिवस आहे
पाच दिवस.
का तू?
चष्मीची वस्तू बघते बघ तो वस्तू आहे कडक.
आम्ही जेवायला बसलोय, तर बघू शकता जेवायला काय आहे.
नाव सांगेल मला भविष्य मित्र पण नाही.
अरे
हा
आजी ताई इकडं आण, भाजी आण इथं.
आम्ही बसलेलो आहोत जेवायला. हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, मोरया रे बापा मोरया रे, मोरया रे बापा मोरया रे. मी जेवायला बसलेलो आहे. तर मी देवाचं जेवण घेतलेलं आहे. आहे डाल भात, हे आहे मशरूम आणि चण्याची डाल, ही आहे पनीर चिल्ली आणि ही खीर आणि पापड. तर खूप
गाईज एवढ्या आम्हाला भयानक वाटलेले, आमची अशी थोडीशी गाठ पण फाटली होती.
गाववाले नमस्कार गाववाल्यांनो. तर मगाशी खूप अशी भयंकर अशी घटना घडली जी कुणी इमॅजिन सुद्धा करू शकत नाही, इतकी भयानक. आणि मी जर मगाशी ब्लॉगिंग करत असताना मोबाईलमध्ये माझ्या कॅप्चर झाली ती व्हिडिओ, तर तुम्हाला बघायची असेल तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ती व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. इथपर्यंत आलायत तुम्ही तर लाईक, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. नमस्कार गाववाल्यांनो. तर हा पूर्णतः प्रँक होता. तर प्रँक तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तर मित्रांनो, तर तिकडे बघू शकता किती
कोपऱ्यात टायमिंग
पप्पा झोपा बाहेर आतमध्ये.
वाजले,
सो सव्वा एक.
एक वाजले, एक वाजलेले आहेत. तर आम्ही रात्री एक वाजता, ही आहे रात रातीची भाकर, म्हणजे राती त्या रातीच्या तांदळांची भाकर आणि पनीर चिल्ली आणि इथे डालमुंडी नाही, ती डालमुंडी याने
मला दाखवू नको, मी कॉर्न बनवत मी कॉर्न बनवत लावले. हाय
तू हे बघ, आणि कौस आवरे काढत नाही बघ, कौस हे बघ, हे बघ, आता टाक, आवरे टाक, हे बघ.
हाय
त्याच्यावर झे द्या सगळ्या उचलून.
जे एक एक जे
याला कॉर्न मक्काचा मक्याचा पीठ म्हणजे कॉर्न फ्लॉवर लावलेला आहे.
मक्याचं पीठ.
तर आता तळूया.
थांब थांब, ग तेल तापला नाही भाऊ. भाऊ ऐकता का तुम्ही?
तर मित्रांनो तेलच तापलेलं नाही.
तेल तापल्याला घाई आपल्याला किती असते.